सोलापुरात ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. दोन माजी आमदार, एक जिल्हा प्रमुख शिवसेनेत प्रवेश करणार आहे. माजी मंत्री उत्तम खंदारे, माजी आमदार शिवशरण पाटील हे साथ सोडणार आहेत. जिल्हाप्रमुख अमर पाटीलही शिवसेनेत प्रवेश करणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत आज पक्षप्रवेश होईल. ठाकरे गटाकडून तिघांची हकालपट्टी झाल्यानंतर सोलापूर शहर जिल्ह्यातील Uddhav Thackeray गटाला आता मात्र मोठा फटका बसलाय. माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, जिल्हाप्रमुख अमर पाटील आणि माजी आमदार शिवशरण पाटील हे तीनही नेते उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्या पार्श्वभूमीवर ठाकरे सेनेनं अमर पाटील आणि उत्तम प्रकाश खंदारे यांची पक्षातून हकालपट्टी केल्याचं पत्र काढले. अमर पाटील, शिवशरण पाटील, उत्तम प्रकाश खंदारे हे आज शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं समजतंय. अमर पाटील दक्षिण तालुक्यातील नेते असून त्यांनी नुकतंच विधानसभा निवडणूक लढवली होती. यासह उत्तम प्रकाश खंदारे हे माजी राज्यमंत्री आहेत. शिवशरण पाटील हे एक माजी आमदार असून भाजपमधून त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान अमर पाटील यांना पाठिंबा दिला होता.
शिवसेना शिंदे गटाच्या ऑपरेशन टायगरमध्ये सोलापुरातील एक माजी राज्यमंत्री आणि जिल्हा प्रमुख गळाला लागले आहेत. आपल्यासोबत शिवसेनेचे दुसरे जिल्हा प्रमुख आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. काय सांगाल सर, शिवसेनेला सोलापूर खंडार पडले?
काय ऑपरेशन टायगर नाही आहे, कुठलं टायगर आणि फिगर, सगळे टायगर शिवसेनेत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जे भगवा झेंडा घेऊन मातोश्रीवर प्रेम करणारा हा निष्ठावंत शिवसैनिक हाच टायगर आहे. आणि हे लोक उंदरांच्या आणि बोक्यांच्या मा मागं लागलेले आहेत आणि ही उंदरं बोक बोके त्यांना सापडत आहेत आणि अशा उंदरांना घेऊन काय करणार आहेत ते?
आपल्यासोबत उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण सर आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. काय सांगाल सर, माजी राज्यमंत्री जे होते त्यांना तीन वेळा आमदार पद मिळालं आपल्या इथून, तीन वेळा ते निवडून आले आणि ते काय कारण असू शकतं सोडून जायचं?
ते उत्तम प्रकाश खंदारे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद आणि उद्धव उद्धव साहेबांचं नेतृत्व आणि आमच्या पक्षाचे चिन्ह होतं म्हणून ते शिवसेनेचे आमदार झाले आणि मंत्री झाले. परंतु त्या पाठीमागून बाळासाहेबांचं नाव काढलं, उद्धव साहेबांचं नाव काढलं तर ते झिरो आहेत.
दक्षिणमध्ये अमर पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे शहर प्रमुख सुद्धा आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून विचारूया. काय सांगाल, कशामुळे जिल्हा प्रमुख गेले?
आज गद्दारी करतो हे खरंच आश्चर्याची गोष्ट आहे. कुठल्या आमिषाने गेलेत खंदारेंनी, कुठल्या आमिषाला गेलेत हे कळत नाही, पण हे करणं अत्यंत चुकीचं आहे. कारण अशा पक्षाने जे आपल्यासाठी शिवसेनेने सर्व काही दिलंय, मग तुम्ही भविष्यात दक्षिण विधानसभेला सोडा, तुम्ही महाराष्ट्रात कुठं निवडणुकीला उभारू शकत नाही, कारण तुमच्या डोक्यावर गद्दारीचा शिक्का पडलेला आहे.
शिंदे सेनाचे हे जे ऑपरेशन टायगर, हे ऑपरेशन टायगर नसून उंदरं आणि मांजरं गोळा करण्याचं ऑपरेशन आहे असं इथून बोललं जातंय. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये लाखो निष्ठावंत घेऊन स्थानिक स्वराज्यावर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही असं शिवसैनिकातून व्यक्त होत आहे. रवी ढोबळे, Jai Maharashtra News, सोलापूर.